नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग खुसखुशीत काकडीचे धपाटे. आता हे काकडीचे धपाटे अगदी नाश्ता म्हणून आपण खाणारे हे धपाटे कसे बनवायचे हे आज या चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे अगदी स्वच्छ पाण्याने धुवून इथे चार पाच मी काकड्या घेतलेल्या आहेत आणि या काकड्या अगदी कोवळ्या असल्यामुळं ह्याची साल काढण्याची गरज नाही. फक्त मी याचा जो शेंडाचा भाग म्हणतो आपण तो कट करून घेणार आहे आणि या पद्धतीने अशी ही काकडी मी खिसून घेणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की मी ही सर्व काकडी इथं मी खिसून घेतलेली आहे. आता त्याचा किस हा जो पडलेला आहे तो दोन बाउल हा किस झालेला आहे. चला तर आता यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि त्यानंतर मी एक वाटी इथं बेसन पीठ घालणार आहे आणि त्यानंतर मी इथं दोन वाट्या तां गव्हाचं पीठ घालणार आहे. आता इथं प्रमाण लक्षात ठेवा की मी इथं अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि दोन वाटी गव्हाचं पीठ मी घातलेलं आहे. आता त्यानंतर मी इथं जिरं आणि आपले जे धने असतात ते याची पावडर करून घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आणि त्यानंतर मी इथं चार हिरव्या मिरच्या आणि एक लसणाचा गड्डा जो म्हणतो आपण तो घेतलेला आहे, त्याची बारीक पेस्ट केलेली आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर मी ह्यामध्ये थोडंसं अगदी थोडं प्रमाणामध्ये अगदी अर्धा चमचा म्हणा एवढं मी इथं तेल घालणार आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. पूर्ण यामध्ये ही काकडी पूर्ण मिक्स झाली पाहिजे. आता इथं लक्षात ठेवा, इथं पाण्याचा वापर करायचा नाही कारण काकडीला पाणी सुटलेलं असतं. आता यामध्ये मी थोडंसं तीळ देखील घालणार आहे. आता त्यानंतर मी ह्यामध्ये पूर्ण पाण्याचा वापर न करता हा पूर्ण गोळा बनवून घ्यायचा आहे. इथं लक्षात ठेवा, इथं पाण्याची गरज नाही कारण काकडीला पाणी भरपूर सुटलेलं असतं, त्यामुळे जेवढं पीठ आहे तेवढ्या पिठामध्ये आपण ही पूर्ण काकडी मिक्स करून घ्यायची आहे आणि याचा असा छान गोळा करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा. बघा या पद्धतीने असा गोळा बनवून घेतलेला आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपण याला भिजण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे छान असे आपले खुसखुशीत धपाटे होतात. आता दहा पंधरा मिनिटांनंतर इथं पाहू शकता की मी इथं एक कापड घेतलेलं आहे, छान स्वच्छ धुवून घेतलं हे कापड आणि हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हा एक छान गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर इथं पोलपाट घ्यायचं, त्यावरती हे कापड जे आहे ते हंतरायचं आणि हा गोळा यावरती ठेवून छान असे आपण एका हाताने हे धपाटे आपण पूर्ण थापून घ्यायचे. बघा इथं पाहू शकता की इथं हे धपाटे थापताना आपण इथं थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे हाताला अगदी थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे पटापटा आपले जे धपाटे असतात ते पसरतात आणि छान असे आपले धपाटे पण तयार होतात. म्हणजे लवकरात लवकर धपाटे थापण्यासाठी म्हणजे धपाटे हे जे पसरण्यासाठी आपल्याला मदत होते, यासाठी आपण इथं थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे हाताला थोडंसं पाणी लावून हे धपाटे आपण थापून घ्यायचे आहेत. बघा इथं पूर्ण हा धपाटा आपला थापून झालेला आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक पॅन ठेवायचा किंवा तुम्ही चपातीचा तवा देखील इथं वापरू शकता. थोडंसं तेल टाकायचं आणि हा ध जो धपाटा आपण बनवला आहे तो असा या पद्धतीनं याच्यामध्ये टाकून घ्यायचा. वरून थोडंसं त्याला आपण आपल्या बोटाने जे त्याला थाप मारायचं म्हणजे त्याला थोडेसे छिद्र पाडायचे आणि हे कापड पूर्ण काढून घ्यायचं. त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं, थोडंसं तेलाचा आपण वापर करू शकतो आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं याला आपण भाजून घ्यायचं. बघा आता इथं आपण दोन मिनटं भाजून घेतलेले आहेत आणि धपाटा पण छान असा भाजलेला आहे. बघा पाहू शकता की नंतर आपण जेव्हा उलटतो तेव्हा अगदी थोडंसं एक दोन मिनटं पुन्हा एकदा ह्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मस्त आणि खुसखुशीत आपला इथे धपाटा तयार झालेला आहे. आता हा धपाटा आपण काढून घ्यायचा आहे, एका चाळणीवरती काढायचा आणि बघा आता तुम्हाला इथं मी दुसरा धपाटा पण टाकून दाखवते. बघ मस्त असा आपण हे धपाटा थापून घेतलेला आहे आणि यानंतर आपण हा धपाटा आता छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता इथे लक्षात ठेवा की इथं आपण हा जे धपाटे बनवलेले असतो हे धपाटे आपण अगदी चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही आपण हे सर्व करू शकतो. सकाळ सकाळचा हा नाश्ता म्हणून आपण छान असं आपल्या कुटुंबासाठी हा नाश्ता बनवू शकतो आणि लहान मुलांसाठी तर अगदी पौष्टिक असे हे धपाटे म्हणून तयार होतात. चला तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही असे काकडीचे धपाटे जरूर बनवा, नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हे धपाटे तुमचे कसे बनलेले आहेत. चला तर आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.